सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
त्याला हे केव्हा इथं सासवड काय? सरपंच गावात सरपंच हार घाला, नंतर करा फोन 2 मिनिटं. 9ला आरती असते. त्या बाजूला घाला. हे ही बाजू वर काढून परत खाली घ्या. असं. आता नंतर बाहेर बोलायला लावू, हे. बाहेर बोला, असं नाही पाहिजे. नारळ या बाहेर.
ट्रान्सपोर्टचे मालक महेंद्र काळे, साहिल बाळासाहेब काळे, साहिल बाळासाहेब काळे, चला चेतन काळे आणि टाटा आणा बरं का आता. चेतनजी काळे उर्फ नाना यांच्या मार्गदर्शनाखाली आज भैरवनाथ जोगेश्वरी माता आंबेडकर या ठिकाणी जयंतीनिमित्त संपूर्ण महाराष्ट्रभर गाजत असलेला हा कार्यक्रम. आणि 2 मिनिटं या ठिकाणी शुभेच्छा द्यायच्या माननीय हार्दिक असं स्वागत. आणि सर्वांना विनंती आहे, संपूर्ण महाराष्ट्रभर गाजत असलेला हा आनंद जळगावकर लोकनाट्य तमाशा मंडळ, पाहिजे तेवढी गाणी पाहिजे तेवढी सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. भव्य दिवसा आनंद लोकनाट्य तमाशा मंडळ.
धूळ रसिका कलावंत आम्ही, गोड मानून घ्यावी सेवा, कृपावंत तुम्ही. आलेल्या सर्व रसिकांना कैलासवासी संजय.
मावशीला आवाज द्या ग.
अगं मावशी.
आले आले.
राहते ग.
अगं मला म्हाताऱ्या माणसाला घरात थोडं काम आहे का?
काय ग?
बया सकाळच्या पारी उठले आणि नवऱ्याला पाहिजे बसले.
काय?
अगं 6 महिने झालं नवरा आजारी, त्याला औषध पाहिजेत होते.
बरे बाई.
सगळ्या पोरी सोरी आल्या.
आल्या बाई.
राधा गोदा नर्मदा बदबदा.
सगळ्यांना ते घेऊन येते की.
अगं नद्यांची नाव मुलींना, मुलींची नाव नद्यांना, सगळ्या पोरी सोरी आल्या.
आल्या.
चला, पहिला नंबर कोण आहे ग? तर य य य य.
अशी काय बोलवते का?
नाही नाही, ये म्हणलं.
ये म्हणलं.
झाली तयारी?
झाली ना.
काय माल घेतला?
ए मावशी, मी आज विकायला घेते बाई चक्का.
हा. चक्का?
हा ना ग.
आहे का पक्का?
अगं म्हणून तर घेतलं ना.
नाही तर कोणी उठून मारीन धक्का.
तूच खात बस बाई.
अगं धक्के खाऊन तर काळी पडायला लागली बघ मी.
खात काय होत नाही.
हा, नेसली काय?
मी का ग?
हा, हा, हा.
कुछ कुछ होत आहे.
बया, या वयात कुचू कुचू व्हायला लागलं काय?
काय ग?
तूच म्हणली ना कुचू कुचू होत आहे.
अगं मावशी, माझ्या साडीचं नाव आहे ग.
साडीचं नाव कुचू कुचू होत आहे.
हो.
आणि दागिना ग?
हार घातला नाही.
चालली बाजारला. चल ग, चाल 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 चाल. झाली का तयारी?
अगं झाली ना मावशी.
काय माल घेतला?
लस्सी.
लस्सी. आणि नेसली काय?
मॅक्सी.
दागिना?
टॅक्सी.
नाकात घालतायवर कानात वटी जेलन. चल पका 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 करे. चल हो नाक्यावर. झाली का तयारी?
झाली बाई.
काय माल घेतला?
हलवा.
कुणाचं?
काय?
तूच म्हणली ना हलवा.
माझ्या मालाचं ना हलवा.
हा, तू घे हलवा.
हा.
वायर में निवडी लाईट घालवा.
हा.
5:50 मध्ये बोलवा. हो दे रातभर कालवा.
कशाचं काय थेरडे?
देण्या घेण्याचा.
देण्या घेण्याचा.
हा, नेसली काय?
ते सोन्याची पुल्ली.
सोनाराने घातली का काही?
मग मावशी, तुला माहित नाही?
हा. काय ग?
तार अशी काय घेतो?
तार अशी घेतो.
असं काय वाकवतो?
तार अशी वाकवतो.
असं असं करतो, असं असं करतो, असं असं करतो, असं घालतो.
हा, अशी तार घेतो.
घेतो.
अशी वाकवतो.
अशी वाकवतो.
असा असा करतो. असा असा करतो आणि अशी अशी घालतो.
असं असं. अन्या.
नाकात घालीत नाही का?
असं घालते का?
नाकात घालतो का नाही? झाली का तयारी?
झाली, झाली, निघाल बाजार.
झाली तयारी तुझी?
हा.
चलायचंय का?
चालायचंय.
का ग?
सगळं पुन्हा माल उचललंय. पण सध्या घेतली काय नीती काय आमच्या बारी इथेच का नाही?
अगं आता काय तुम्ही चांगला चांगला माल घेतला, मला काय शिल्लक ठेवलंय का?
घे ग बाई काय.
ए, मी घेते श्रीखंड.
श्रीखंड.
हा.
निश्चित काय ग?
काशीखंड.
आणि दागिना?
गळ्यात घालते हळकुंड.
वा ग
आतलं दिसली अंडर पॅन्ट.
अगं, तुला लाज वाटते का? तू अंडरवेअर घातली आम्हाला सांगते या पोरीला.
पोरी हो, जाऊ का तुम्हाला माझ्या बरभांड?
नको नको नको.
नको का?
एक तर आज काय दुपारच्या झोपा झालेल्या नाही बारीक, त्याच्यामुळे झोपून जाते.
असं आहे का? बरोबर. हा, झोपा झाले नाहीत का?
हा, आणि पळून जाते घरी.
असं आहे का?
मावशी, जायचंय तर कसं जायचंय?
हा. जायचंय का? जायचं.
नदीतनं जायचंय.
नदीतनं नंतर उद्या तिथे जाऊ आंघोळ करायला.
असं का?
हा हा, तो काळा कृष्ण आपल्या खोड्या करतो, अडवतो, नडवतो, त्याचा डोळा चुकून जायचं.
बर, जायचंय.
कसं जायचं?